आता आम्हालाच नाही खायला तर हे आमच्या ताटात लावणार असं काहीतरी वाटत असेल त्यांना म्हणून ते आहेत त्यांच्या हक्कासाठी प्रत्येकाला अधिकारी बसण्याचा जसं मराठ्यांना ओबीसीचा विरोध वाढतोय भुजबळ विरोध करतायत तसं आता आदिवासीतून जिरवळ धनगरांना विरोध करताय नाही मी बोल काय असतं हे त्यांना वाटलं असेल ना की हे आमच्या ताटात यायला लागले आमचं आरक्षण खायला लागले मग आम्हाला कमी होईल आमच्या लेकराला मिळणार नाही असं आदिवासी बांधवांना वाटत असत म्हणून तेही बसले असतील आणि अधिकारी प्रत्येकाला आपल्या हक्कासाठी पाटील असं आहे की तुम्ही जे दसरा म्हणताय मराठा समाज आरक्षणाच्या प्रश्नाला धरूनच आहे तर त्या दसरा मेळाव्यात आरक्षण जर नाही मिळालं तर पुढची दिशा ठरवली जाईल काय केलं जाईल किंवा काय सांगितलं जाईल असं काही आहे का त्या दिवशी नाही त्या दिवशी काही राहू शिल्लक मग त्या दिवशी होईल ना काही या विषयावर स्पष्ट बी नसतय फक्त एक मात्र सांगितलं की मी सुखा सुखाकडे जायचं असलं तुम्हाला दुःखातून सुख समृद्धी बघायची असली म्हणजे शेतीपासून सगळ्याच क्षेत्रातली तर तुम्हाला संधी आणि योग्य वेळ यायला लागते त्यावेळेस घरी न बसता एकजूट दाखवायला लागते आणि त्यातून पुढचा मार्गक्रमण करायचा असतो त्याच्यामुळं आम्हाला योग्य वेळ आली योग्य काळ आहे योग्य वेळ आहे योग्य संधी आहे त्या दिवशी सगळा शिष्यगण असेल जनता असेल शेतकरी असेल सगळे एकजुटीने एकत्र येते